आप अभी आपसे परिवहन अधिकारी ने बात करें तो काय के बारे में चर्चा हो गई?
सबसे पहली बात तो मैं अपना परिचय देता हूँ. Maharashtra संयुक्त कृति समिति, Maharashtra राज्य जिला अध्यक्ष शेख लतीफ. अभी मेरे पास में आरटीओ कार्यालय से पवार साहब आए हुए हैं. पवार साहब के साथ में मेरी जो मुद्दे हमारे हैं, जो आरटीओ से रिलेटेड है, जैसे हमारे 12 मुद्दों में 7-8 मुद्दे जो आरटीओ से रिलेटेड है, तो पवार साहब ने आश्वासन दिए कि हम जल्द से जल्द आपका ये आंदोलन खत्म होते साथ ही हम उसके ऊपर चर्चा करते और उसके ऊपर गंभीर रूप से हम निर्णय लेते. उसके अंदर मेरे साथ में सलीम भाई थे, उसके बाद में निसार भाई, सरवर कैप्टन, नायत फारूकी, हमारे वसीम सिद्दीकी, इमरान पटेल, नायत <clears throat> भाऊ, सचिन गायकवाड़, ये सब थे. अभी हमारा जो मुद्दा है आरटीओ को लेकर रिलेटेड, हमने बोले कि हम जो है तो हमारे साथ में जो 11 यूनियन जो सहभागी है, हम उनसे डिस्कस करते और आने वाले वक्त में, यानी कि आज बोलो या कल बोलो, हम हमारा डिसीजन हमारे तरफ से आपके सामने प्रस्ताव रखते कि सर हमें पीछे लेना है क्या साथ चलना है क्या, ये डिसीजन के ऊपर हमने इनसे वक्त लिए, जैसे सलीम भाई, निसार भाई, नायत फारूकी, हमारे सरवर भाई, भाऊ, तो इनके साथ में हम डिस्कस करेंगे और हो सके तो कल दोपहर तक हम साहब को हमारी प्रक्रिया बताएंगे.
सर, सध्या शहरामध्ये रिक्षा चालकांचा संप पुकारण्याचा त्यांना इशारा दिलेला आहे आणि आपण त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आलेले आहे. काय चर्चा झालेली आहे?
प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये या विषय त्यांचे जे मुद्दे होते त्याविषयी सविस्तर चर्चा झाली. त्याच्यातले जे मुद्दे आपल्या स्तरावर होते त्या मुद्द्यांना सॉल्व्ह करून देण्याचं आश्वासन RTO साहेबांनी आठवड्याभरात पूर्ण करतो म्हणून दिलेलं आहे. बाकीचे जे शासन स्तरावरचे जे विषय आहेत त्याच्यासाठी पाठपुरावा करू किंवा त्यासाठी पत्रव्यवहार जो आहे तो केला जाईल असं कळवलेलं आहे.
पण या ज्या मागण्या आहेत त्यांच्या ह्या कित्येक वर्षापासूनच्या आहे, अजून पण पूर्ण होत नाहीये. त्यांच्या तोंडाला पानच पुसलं जातं प्रशासनाकडून, पूर्ण कधी होईल?
शासन स्तरावरचे जे आहेत, आपल्या स्तरावरचे जे आहेत RTO संबंधित चेकिंगचे जे संबंधित जे विषय आहेत ते आपण फ्लाईंग स्क्वॉडला सांगून तो विषय सॉल्व्ह करण्यात येईल आणि शासन स्तरावरचं जे आहे त्याला पत्रव्यवहारचा पाठ आणि त्याचा फॉलोअपही घेण्यात येईल लवकरात लवकर.
ठीक आहे.
मी Doctor Deepak Khillare, Secular Republican Federation of India या सामाजिक संघटनेचा अध्यक्ष आहे. रिक्षावाल्यांचे, रिक्षा चालक मालक जे काही लोक आहेत त्यांच्या ज्या विविध समस्या आहेत त्या विविध समस्या आम्ही प्रादेशिक परिवहन असेल किंवा इथे कलेक्टर असतील, विभागीय आयुक्त असतील यांच्याकडे आम्ही वेळोवेळी मांडतोय. माझी ACP Thorat साहेबांसोबत माझी 2-3 वेळा चर्चा झाली. आपण जो कायदा सांगताय त्या कायद्याबद्दल जो काही प्रशिक्षण त्यांना दिलं पाहिजे ते प्रशिक्षण आम्ही देतोय. आम्ही त्यांना आव्हान करतो, कारण आम्ही कायद्याचं पालन करणारे लोक आहोत, आम्ही कायद्याचा सन्मान करणारे लोक आहोत, कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा कायदा आपल्याला दिलेला आहे. परंतु साहेबांना मी सांगितलं, जेव्हा तुम्ही मला तो कायदा सांगताय तेव्हा या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये, आताच्या छत्रपती संभाजीनगर असेल, या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी मी आपल्याला 2 नंबरचे धंदे दाखवू शकतो. मी परवाच्या दिवशी, माझ्याकडे व्हिडिओ आहे, मी परवाच्या दिवशी रेतीची जी गाडी आहे जिला नंबर नाही, रेतीची गाडी फुल फास्टमध्ये चाललेली आहे, तिचा मी व्हिडिओ बनवलेला आहे. आपल्या बीड बायपासची जी पोलीस चौकी आहे त्या ठिकाणी ते एव्हिडन्स माझ्याकडे आहे. तर माझा मुद्दा असा आहे की माझे जे रिक्षा चालक मालक जे काय आहेत हे सगळे कायद्याचं पालन करतील, परंतु हे 10-10 20-20 रुपये कमवणारे जे लोक आहेत ज्यांची रोजीरोटी त्याच्यावर ते चालते, तर त्यांना आपण कोऑपरेट करा. त्यांचे जे काही कागदपत्र त्यांचे काही बाकी असतील तर त्याच्यासाठी आपणही मदत करा, आम्ही त्यांना एक समाजाचा घटक म्हणून मदत करू. परंतु त्यांच्या ज्या काही प्रलंबित त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते प्रलंबित प्रश्न सुद्धा आपण सोडवण्यासाठी आम्हाला सहकार्य करा, ही माझी विनंती आहे त्यांना. आणि आज या ठिकाणी हे उपोषणाचं जे माध्यमातून या सगळ्या मागण्या मांडाव्या लागलेल्या आहेत, तर प्रशासकीय अधिकारी साहेबांना, कमिशनर साहेबाला आम्ही आता थोड्या वेळात विनंती करणार आहोत की आपण या सर्वांच्या ज्या समस्या आहेत रिक्षा चालकांच्या, त्यांच्या परिवाराच्या, या सगळ्या समजावून घेऊन आपण त्या शासन दरबारी मांडाव्या आणि त्यांना लवकरात लवकर न्याय देऊन हे उपोषणाचं आंदोलन स्थगित करण्यासाठी आपण स्वतः जातीने लक्ष घालून प्रयत्न करावेत. धन्यवाद.